नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINE तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये P C M C म्हणजेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका याच्यासाठी फायरमन या पदासाठी जाहिरात निघाली आहे, याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अर्ज भरण्याची मुदत किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे, पदसंख्या किती असणार आहे व त्याचा आरक्षण तपशील कशा पद्धतीनं असणार आहे, त्यानंतर वेतन श्रेणी व नेमणूक अर्हता याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर शारीरिक अर्हता काय असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. यासाठी मैदानी चाचणीची काय प्रोसेस असणार आहे आणि तुम्हाला अर्ज करण्यासाठी किती वय लागतं, वयाची मिनिमम म्हणजे कमीत कमी पात्रता आणि जास्तीत जास्त पात्रता काय असणार आहे याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नंतर परीक्षा शुल्क, यासाठी जे उमेदवार अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी परीक्षा शुल्क किती राहणार आहे याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नंतर परीक्षेचे स्वरूप, जे उमेदवार या परीक्षेत बसणार आहेत त्यांच्यासाठी काय सिलेबस असणार आहे, कशा पद्धतीची प्रश्नपत्रिका असणार आहे याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जे काही वेळापत्रक आहे मित्रांनो, याच्यासाठी अर्ज भरण्याची सुरुवात सव्वीस तारखेपासून सुरू झाली आहे, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून, आणि याची जी काही शेवटची तारीख असणार आहे ती म्हणजे सतरा मे दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. सायंकाळी सहा वाजता वेबसाईट बंद होईल. परीक्षा शुल्क भरण्याची वेळसुद्धा सतरा मे दोन हजार चोवीस सायंकाळी सहापर्यंत राहणार आहे. प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचे दिनांक आहे त्यांनी काही दिलेली नाही, ते तुम्हाला परीक्षा सुरू होण्याच्या अगोदर सात दिवस देतील. याची माहिती तुम्हाला महानगरपालिकेची वेबसाईट आहे W W W dot P C M C India dot G O V dot in या संकेतस्थळावर परीक्षेचे नोटिफिकेशन देण्यात येईल. वेळोवेळी ही वेबसाईट चेक करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. मित्रांनो, पुढचा पर्याय आहे पदसंख्या, सामाजिक आरक्षण काय असणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये खुल्या प्रवर्गाला सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये एकोणीस जागा आहेत, एस सी बी सीसाठी सहा जागा आहेत, ई डब्ल्यू साठी सहा जागा आहेत, इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सीसाठी तेरा जागा आहेत, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सीसाठी दोन जागा आहेत, नंतर N T D, N T C, N T B, V J A यासाठी प्रत्येकी दोन दोन जागा आहेत, एस सी उमेदवारांसाठी नऊ जागा आहेत आणि एस टी उमेदवारांना तीन जागा आहेत. तर याच्यामध्ये महिलांसाठी ज्या काही जागा असणार आहेत त्या वेगळ्या राखीव असणार आहेत. एस सी महिलांना सहा जागा राखीव आहेत, एस टीसाठी तीन जागा, तसेच V J A, N T, B, C, D या सर्वांसाठी एक जागा असणार आहे. विशेष मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सीसाठी एक जागा असणार आहे आणि इतर मागास वर्ग म्हणजे ओ बी सीसाठी नऊ जागा असणार आहेत. तसेच ई डब्ल्यू एस पाच आणि एस सी बी सी पाच आणि ओपन महिलांसाठी तेरा जागा असणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने खाली प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, खेळाडू, होमगार्ड, अनाथ अशा जे काही आरक्षण आहेत त्याच्या आरक्षणानुसार त्यांना जागा दिली आहेत, एक तुम्ही बघून घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला वेतन श्रेणी आणि नेमणूक अर्हता बघायची आहे. मित्रांनो, हे जे काही पद आहे ते पद असणार आहे अग्निशमन विमोचक म्हणजेच फायरमन रेस्क्युअर. याच्यासाठी जे काही वेतन श्रेणी असणार आहे एस सिक्स नुसार तुमचं बेसिक वेतन असणार आहे एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे. तर मित्रांनो, याच्याकरिता जे काही अर्हता व नेमणूक जी पद्धत असणार आहे ती म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजेच उमेदवार हा दहावीची परीक्षा पास असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, याच्यासाठी जी काही दुसरी पात्रता आहे ती म्हणजे राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसेच यासाठी जी काही तिसरी पात्रता आहे ते म्हणजे प्रत्येक उमेदवार हा एम एस आय टी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी जी काही बाकीची जी काही अर्हता आहे म्हणजेच त्या उमेदवाराला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. याची जी काही सविस्तर जाहिरात आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही लिंक चेक करू शकता. पी सी एम सी याची जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता. याच्यासाठी जी काही शारीरिक अर्हता असणार आहे, पुरुषांसाठी उंचीची जी आवश्यकता असणार आहे ते एकशे पासष्ट सेंटीमीटर असणार आहे आणि महिलांसाठी एकशे बासष्ट सेंटीमीटर असणार आहे. वजन पुरुषांसाठी आणि महिलांसाठी पन्नास किलोग्राम असंच असणार आहे. दोघांसाठी वजनाची पात्रता सेम आहे. छाती पुरुषांना एकवीस सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून शहाऐंशी सेंटीमीटर म्हणजेच पाच सेंटीमीटरने छाती फुगली पाहिजे. महिलांसाठी हे काही लागू नाही. दृष्टी चांगली असावी. उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असावा. हे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी दोघांसाठी सेम आहे. मित्रांनो, यासाठी जी काही शारीरिक क्षमता चाचणी म्हणजे मैदान चाचणी होणार आहे त्याच्यासाठी पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे तीस गुणांसाठी असणार आहे आणि जमिनीपासून तेहतीस फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या शेहेचाळीस पॉईंट चार वरील उंचीच्या अल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्याच शिडीने खाली उतरणे, आरंभ रेषेपासून शिडी वीस फूट अंतरावर असेल. याच्यासाठी तुम्हाला वीस गुण असणार आहेत. पन्नास किलोग्रॅम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने साठ मीटर अंतर धावणे, याच्यासाठी तुम्हाला वीस गुण असणार आहेत. वीस फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे, व उतरणे, पुलअप्स वीस मारायचे आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला दहा गुण असणार आहेत. अशी टोटल एकूण शंभर मार्कांची मैदान चाचणी होणार आहे. तसेच महिलांसाठी जी काही धावण्याची शर्यत आहे ती फक्त आठशे मीटरची असणार आहे, त्याच्यासाठी त्यांना तीस गुण असणार आहेत. जमिनीपासून तेहतीस फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या शेहेचाळीस पॉईंट चार वरील उंचीच्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्याच शिडीने खाली उतरणे, आरंभ रेषेपासून शिडी वीस फूट अंतरावर असेल, याच्यासाठी तुम्हाला वीस गुण असणार आहेत. चाळीस किलोग्रॅम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने साठ मीटर अंतर धावणे, याच्यासाठी तुम्हाला वीस गुण असणार आहेत. तसेच महिलांना गोळाफेक आहे, त्याच्यासाठी दहा गुण दिले आहेत. लांब उडीसाठी दहा गुण दिले आहेत. दहा पुशअप मारायचे आहेत, त्याच्यासाठी त्यांना दहा गुण दिलेले आहेत. असे टोटल शंभर गुण दिलेले आहेत. वयोमर्यादा किमान मर्यादा अठरा वर्ष असणार आहे, सर्वांसाठी सेम असणार आहे. आणि याच्यासाठी जी काही कमाल मर्यादा असणार आहे ते खुल्या प्रवर्गासाठी तीस वर्षापर्यंत असणार आहे, मागासवर्गीयांसाठी तीन वर्ष राखीव म्हणजे तेहतीस वर्षापर्यंत असणार आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू यांच्यासाठी खुल्या प्रवर्गाला त्रेचाळीस वर्ष, मागासवर्गीय प्रवर्गाला पण त्रेचाळीस वर्षापर्यंत मर्यादा असणार आहे. तसेच माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खुला असो किंवा मागासवर्गीय असो, सर्वांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आणि मित्रांनो, याच्यासाठी जे काही परीक्षा शुल्क असणार आहे ते परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाला एक हजार रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गाला नऊशे रुपये असे असणार आहे. शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाईल. परीक्षा शुल्क ना परतावा असणार आहे, नॉन रिफंडेबल असणार आहे. आणि मित्रांनो, माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क माफ राहील. विहित कार्यपद्धतीने नमूद केलेल्या मुदतीत परीक्षा शुल्क महानगरपालिकेस प्राप्त न झाल्यास अशा उमेदवारांचे ऑनलाईन अर्ज अपात्र समजण्यात येतील. याबाबत कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही. कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित रद्द झाल्यास पदभरती शुल्क उमेदवारास परत करण्यात येणार नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, याचं परीक्षेचं जे काही स्वरूप असणार आहे, परीक्षा तुमची शंभर गुणांची होणार आहे. परीक्षेचा दर्जा असणार आहे तो दहावीपर्यंतचा अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. यामध्ये तुम्हाला पंधरा प्रश्न मराठी, पंधरा प्रश्न इंग्लिश, पंधरा प्रश्न सामान्य ज्ञान आणि पंधरा प्रश्न बौद्धिक चाचणी याच्यावर आधारित असे साठ गुणांची साठ प्रश्न संख्या असणार आहे, त्यांना साठ गुण असणार आहेत. तसेच अग्निशमन संबंधित चाळीस प्रश्नांना चाळीस गुण असणार आहेत. अशी एकूण दोन तासांची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी परीक्षा होणार आहे. मित्रांनो, याची जी काही परीक्षा असणार आहे ते परीक्षा दोन टप्प्यात होणार आहे. पहिला टप्पा म्हणजे लेखी परीक्षा असणार आहे शंभर गुणांची आणि दुसरा टप्पा म्हणजे शारीरिक चाचणी असणार आहे शंभर गुणांची. मित्रांनो, याच्याबद्दल तुम्हाला काही शंका असल्यास याच्या संदर्भात तुम्ही सविस्तर जाहिरात त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पाहू शकता. याची ऑफिशियल वेबसाईट जी असणार आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट बॉक्सच्या पहिल्या कमेंटमध्ये देणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट चेक करू शकता.
मित्रांनो, हे त्यांची ऑफिशियल वेबसाईटवरून जे डाउनलोड केलेली जाहिरात आहे याचेच स्क्रीनशॉट काढून मी तुम्हाला सर्व दाखवले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जाहिरात सविस्तर पाहू शकता. एक पी डी एफ अवश्य वाचून घ्या, त्याच्यामध्ये पद कमी जास्त होण्याची शक्यता असते. याच्यासाठी महानगरपालिकेला अधिकार राखून ठेवण्यात आले आहेत. महिला आरक्षणासाठी जे काही नॉन क्रिमिनल असते ते तुम्हाला देणं बंधनकारक राहील. जर उमेदवारांना अर्ज करण्यासंदर्भात इतर कोणतीही शंका असल्यास त्यांनी या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर दिला आहे, या नंबरवरती तुम्हाला कॉल करून माहिती घ्यायची आहे. त्यांनी एक ईमेल I D पण दिला आहे, ईमेलवरती सुद्धा तुम्ही संपर्क करून माहिती घेऊ शकता.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.